लासलगावकरांना सुलतानी अन अस्मानी संकटाचा एकाच वेळी करावा लागला दुहेरी सामना. अनेकांच्या घरात, दुकानात पाणी शिरल्याने नुकसान. पाणी वाहून जाणारी ड्रेनेज व्यवस्था नसल्याने रस्ते झाले जलमय. राज्यभरात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या कांद्याच्या मोठ्या बाजारपेठेत देखील मुसळधार पाऊस झाल्याने जनजीवन विस्कळीत झाले होते. अनेक घरांमध्ये, दुकानांमध्ये पाणी घुसल्याने नागरिकांचे नुकसानही मोठ्या प्रमाणात झाले आहे. लासलगावमधील अनेक नगरांमध्ये पाणी वाहून जाणाऱ्या मुबलक ड्रेनेज व्यवस्था नसल्याने रस्त्यावर सर्वत्र पाणीच पाणी साचून रस्त्यालाच तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले होते. लासलगावसह परिसरात मुसळधार पाऊस पडल्याने हे अस्मानी संकट लासलगावकरांवर ओढवले. परंतु मुसळधार पडलेले पावसाचे पाणी ड्रेनेज गटारीच्या माध्यमातून वाहून जाण्याची पुरेशी व्यवस्थाच नसल्याने लासलगावकरांवर हे सुलतानी संकटही ओढवले व त्यातच अनेकांच्या घरात, दुकानांमध्ये पाणी घुसून मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने अस्मानी आणि सुलतानी असे दोन्हीही संकटे एकाच वेळी आल्याने लासलगावकरांची पुरती धांदलच उडून गेली. लासलगावमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध बांधकामे झाली आहेत. या अवैध बांधकामाने अनेक वर्षापासून पाणी वाहून जाणारी ड्रेनेज व्यवस्थाच बंद करून टाकली आहे. लासलगावच्या सुमननगर, सप्तशृंगी नगर, यशवंतनगर या पश्चिम पट्ट्यात पडणारे पावसाचे पाणी बस डेपो शेजारील आधीच्या 15-20 फूट ओहळ नाल्याच्या माध्यमातून सरळ पुढे महावीर शाळेच्या मागील शिवनदीला मिळण्याची व्यवस्था होती. परंतु बस डेपोला लागून ध्रुवी कॉम्प्लेक्स बांधण्यात आले व या 15-20 फूट नाल्याचे अतिशय तोकड्या म्हणजे 4 ते 5 फूट नाल्यात रूपांतर करण्यात आले. हा नाला सध्याच्या RJ मॉलच्या जवळून जात होता, तो वळवून आशीर्वाद नगरकडून जोडला गेला. या ठिकाणी ही अवैधपणे पत्र्याची मोठी व्यावसायिक गाळे बांधण्यात आलेली आहेत. आशीर्वाद नगरातील रहिवाशांच्या अगदी घराला, खिडकीला लागून हे गाळे बांधल्याने रहिवाशांना स्वतःची खिडकी देखील उघडता येत नाही, ही सत्यस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात वाहून जाणाऱ्या पाण्यासाठी 4 ते 5 फुटाचा नाला अतिशय तोकडा ठरत आहे. काम सुरू असताना तत्कालीन ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी या कामास कुठलाही विरोध केला नाही. त्यामुळेच तत्कालीन पदाधिकाऱ्यांशी अर्थपूर्ण तडजोडीतूनच हे सगळे अवैध बांधकाम उभे राहिले आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो.
पाणी वाहून जाण्यास पुरेशी ओहळ यंत्रणा, ड्रेनेज यंत्रणा छोटी केल्याने पाणी तुंबणारच अन नगरांमध्ये, दुकानांमध्ये, घरांमध्ये घुसणारच. शेवटी पाणी कुठून ना कुठून बाहेर पडणारच आहे. पण या सुलतानी संकटामुळे मात्र लोकांच्या घरामध्ये, दुकानांमध्ये पाणी घुसून नुकसान होणार. याबाबत निफाड टाइमच्या माध्यमातून या ओहळ नाल्याबाबत 2022ला बातमी प्रकाशित करण्यात आली होती. बातमीत म्हटले होते की भविष्यात या परिसरातील लोकांना पाण्याच्या पुरास सामोरे जावे लागेल. ही शक्यता तंतोतंत खरी ठरली आहे. लासलगाव हे मोठे शहर असून ड्रेनेज व्यवस्थेचे कुठलेच धड नियोजन केलेले नसल्याने पाऊस झाला की नगरांमध्ये रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचते. हे नित्याचेच झाले आहे. ग्रामपंचायतीत 30-30, 35-35 वर्षापासून सत्तेचा उपभोग घेणाऱ्यांना साधी लासलगावच्या वाहून जाणाऱ्या पाण्यासाठी ड्रेनेज व्यवस्था करण्यात येत नाही, हे दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. फक्त नेतेगिरी करून मोठेपणा मिरवायचा हे कुठेतरी थांबवून लासलगावकरांच्या दृष्टीने महत्त्वाचा विषय म्हणजे ड्रेनेज व्यवस्था होणे गरजेचे आहे. अवैध बांधकामावर देखील कारवाई करून ते हटवून ड्रेनेज व्यवस्था करावी अशी अपेक्षा. अन्यथा पुन्हा पाऊस पडला की लासलगाव तुंबणारच हे निर्विवाद सत्य आहे.